नमस्कार मित्रांनो, तर कलावती मोटर्स यूट्यूब चॅनल संगमनेरमध्ये आज तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, नेहमीप्रमाणे जसे मी रोज रोज तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत आहेत, त्याचप्रमाणे आज तुमच्यासाठी या दोन मारुती सुझुकी कंपनीच्या मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायर मॉडेल दोन हजार बारा आणि मॉडेल दोन हजार तेरा दोन्ही गाड्या डिझेल इंजिनमध्ये. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी मार्केटमध्ये लवकरात लवकर अवेलेबल होत नाही आणि ज्या गाड्या अवेलेबल होतात त्या अशाच दोन तीन लाख किलोमीटर चाललेल्या असतात. आज ज्या दोन गाड्या मी तुम्हाला दाखवणार आहे तर त्या दोन्ही गाड्या कमीत कमी किलोमीटर चाललेल्या आहे. दोन हजार तेराचं जे मॉडेल आहे तर ती अठ्ठ्याऐंशी हजार किलोमीटर चाललेली, शोरूम रेकॉर्ड अवेलेबल आहे. आणि जी दोन हजार बाराची गाडी आहे तर ती अठ्ठ्याहत्तर हजार शोरूम रेकॉर्डला चाललेली आहे. तर आजचा व्हिडिओ एकदम महत्त्वाचा राहणार आहे. व्हिडिओ स्किप करून बघू नका, जेणेकरून वारंवार मला फोन करायची गरज येणार नाही तुम्हाला. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. ओके, तर सर्वात पहिली जी गाडी आहे एम एच बारा जे सी शेहेचाळीस चव्वेचाळीस नंबरची गाडी आहे. मॉडेल दोन हजार बाराचं आहे. गाडीचा जो नंबर आहे तर तो एकदम व्ही आय पी नंबर आहे, पाहू शकताय तुम्ही. तीन चौकार एक षटकार आहे. तर अशी गाडी लवकरात लवकर तुम्हाला उपलब्ध होणार नाही आहे. तर दोन हजार बाराचं मॉडेल आहे. गाडी व्ही डी आयमध्ये डिझेल इंजिनमध्ये. गाडीची जी बॅक साईड आहे ती तुम्ही पाहू शकता, एकदम कुठेही गाडीला स्क्रॅचेस वगैरे झालेलं नाही आहे, कुठेही टचअप वगैरे नाही आहे. गाडीचे जे डोर आहे ते पण पाहू शकता, एकदम अशी टॉप कंडिशनमध्ये डिझेल गाडी मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. गाडीला कुठेही टचअप वगैरे झालेला नाही आहे, कुठेही सध्या तरी डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता नाही आहे. एकदम अशी टॉप कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीचे जे हेडलाईट आहे ते पण पाहू शकता, एकदम अशी क्लीन अशी हेडलाईट आहे. मॉडेल दोन हजार बाराचं आहे पण एकदम दोन हजार एकोणावीसच्या कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीची ही साईड पण तुम्ही पाहू शकताय, कुठेही स्क्रॅचेस वगैरे लागलेले नाही आहे. गाडीचे ज्या सर्व ग्लासेस आहे तर त्या कंपनीच्या ग्लासेस आहे, दोन हजार बाराच्याच ग्लासेस आहे, बाराच्या बाराव्या महिन्या महिन्यातलं मॉडेल आहे. गाडीचे जे टॅलॅम आहे ते पण तुम्ही पाहू शकताय, एकदम असे चांगल्या कंडिशनमध्ये घेऊन सध्या तरी एकही रुपये तुम्हाला खर्च करण्याची गरज येणार नाही. गाडीचे जे टॉप वगैरे ते पण पाहू शकता, कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही, कुठेही पलटी वगैरे झालेली नाही गाडी. गाडीचं जे इंटेरियर आहे ते पण तुम्हाला दाखवणार आहे. गाडीला ज्या फॅसिलिटी दिलेल्या आहेत त्या पण तुम्हाला दाखवतो. गाडीला A C, power steering, power window, music system सर्व दिलेलं आहे. गाडी सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी मॅन्युअलमध्ये कंपनी फिटेड म्युझिक सिस्टम आहे, चिल्ड असं ए सी दिलेलं आहे. गाडीचं जे कुशन वगैरे ते पण तुम्ही पाहू शकताय, कुठेही फाटलेलं वगैरे नाही आहे. एकदम अशी क्लीन असं इंटेरियर आहे गाडीचं. डिझेल इंजिनमध्ये गाडीचे जे किलोमीटर झाले तर ते अठ्ठ्याहत्तर हजार शोरूम हिस्ट्रीला किलोमीटर झाले.
कुठेही किलोमीटर संघ छेडछाड वगैरे केलेली नाही आहे. गाडीचा जो टॉप टू बॉटम पीस आहे, एकदम सील टू सील आहे. पूर्णपणे असं ओरिजिनल टू ओरिजिनल आहे, एकही पीस चेंज नाही आहे. गाडीचं जी इंजिनची जी कंडिशन आहे ती पण तुम्हाला दाखवणार आहे. एकदम अशी चांगल्या कंडिशनमध्ये इंजिन आहे गाडीचं. गाडीची जी इंजिनची कंडिशन आहे ती पण तुम्हाला दाखवतो. एकदम असं क्लीन असं इंजिन आहे. इंजिनचं जे सेल आहे ते पण तुम्ही पाहू शकताय. अजून सेल ओपन नाही आहे, पूर्णपणे कंपनी फिटेड सील आहे. गाडीचं जे ॲप्रोन आहे ते पण तुम्ही पाहू शकताय. पूर्णपणे असं क्लीन असं इंजिन आहे. कुठेही ऑइल वगैरे माखलेलं नाही आहे, कुठेही धक्का वगैरे लागलेला नाही आहे. कुलंट पण पाहू शकताय, एकदम क्लीन असं कुलंट आहे. गाडीची जी बॅटरी आहे तर ती एक्साईड कंपनीची बॅटरी आहे, वॉरंटीवाली बॅटरी आहे. सेकंड साईडचा जो ॲप्रोन आहे तो पण पाहू शकताय, कंपनी फिटेड ॲप्रोन आहे. गाडीचा जो बोनट वगैरे तो पण तुम्ही पाहू शकताय, पूर्णपणे असं सील टू सील असं बोनट आहे. घेऊन तुम्हाला खर्च करण्याची गरज येणार नाही. डी डी आय डिझेल इंजिनमध्ये बाराशे अठ्ठेचाळीस सी सीचं इंजिन आहे. तर ऑन रोड या गाडीला जे ॲव्हरेज मिळणार आहे डिझेलला तुम्हाला, तर सिटीला जे ॲव्हरेज मिळणार आहे, सिटीत जर गाडी तुम्ही वापरली तर तुम्हाला वीस ते बावीस किलोमीटरला पर लिटरला ॲव्हरेज मिळणार आहे. आणि तुम्ही लॉंग रूटला गाडी चांगल्या जर समृद्धी महामार्गासारख्या हायवेवर तुम्ही गाडी जर चालवली तर तुम्हाला गाडी पंचवीस प्लस ॲव्हरेज देणार आहे. तर एकदम अशी चांगल्या कंडिशनमध्ये गाडी, दोन हजार बाराचं मॉडेल असल्यामुळे या गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे तर ती चार लाख पंच्याऐंशी हजार रुपये लावलेली आहे. त्यामध्ये थोडंफार ज्यावेळेस समोर समोर येणार आहे निगोशिएबल करून देणार आहे. ऑल महाराष्ट्र या गाडीवर जी लोनची फॅसिलिटी आपण उपलब्ध करून देणार आहे तर ती साडेतीन ते पावणे चार लाखापर्यंत देणार आहे, कमीत कमी व्याजदरामध्ये. तर लवकर लवकर माझे संपर्क करा. नेक्स्ट जी गाडी आहे, गाडीचा जो नंबर आहे एम एच बारा जे एम सत्याऐंशी सत्तावन्न नंबरची गाडी आहे. मॉडेल दोन हजार तेराचं आहे, तेरा एंडिंगचं आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये, गाडी डिझेल इंजिनमध्ये, गाडीला कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही आहे, कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता नाही आहे. एकदम अशी टॉप कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीचा जो नंबर आहे एम एच बारा जे एम सत्याऐंशी बावन्न नंबरची गाडी आहे. व्ही डी I variant आहे, पाहू शकताय तुम्ही. डिझेल इंजिनमध्ये गाडी आहे, न्यू लुकमध्ये गाडी आहे. गाडीचा जो वापर झालेला आहे एकदम कमी किलोमीटर वापर झालेला आहे. दोन हजार तेराचं मॉडेल आहे. गाडीचे जे किलोमीटर झाले आहे तर ते अठ्ठ्याऐंशी हजार शोरूम रेकॉर्डला किलोमीटर झाले आहे. गाडीला ज्या फॅसिलिटी दिलेल्या आहे त्यामध्ये तुम्हाला गाडीला A C, power steering, power window, music system सर्व दिलेले आहे. गाडीचं जे कुशन आहे तर ते एकदम चकाचक असं नवीन असं कुशन आहे. घेऊन कुशनलाही खर्च करण्याची गरज नाही. बॅक साईड कुशन पण तुम्ही पाहू शकता, एकदम नवीन चकाचक असं कुशन आहे. गाडीला कंपनी फिटेड म्युझिक सिस्टम दिलेलं आहे. बॅक साईड पण तुम्ही गाडीचं कुशन पाहू शकता, एकदम टॉप असं कुशन आहे. घेऊन कुशनलाही खर्च करण्याची गरज नाही. गाडीची जी इंजिनची कंडिशन ती पण तुम्हाला दाखवतो. कुठेही गाडीला टचअप वगैरे झाले. गाडीची जी इंजिनची कंडिशन आहे ती पण तुम्हाला दाखवतो. दोन हजार तेराच्या गाडीचा जो ॲप्रोन आहे तो पण तुम्ही पाहू शकताय. कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही, कुठेही धक्का वगैरे लागलेला नाही, कुठेही ऑइल वगैरे माखलेलं नाही आहे. एकदम अशी चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. D D S I diesel इंजिनमध्ये गाडी आहे. गाडीची जी बॅटरी आहे सेम त्याच गाडीसारखी पण आहे. एक्साईड कंपनीची बॅटरी वॉरंटीमध्ये चालू आहे आता सध्या. सेकंड साईडचा जो ॲप्रोन आहे तो पण तुम्ही पाहू शकताय, कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही. गाडीचा जो बोनटचे सील आहे ते पण तुम्ही पाहू शकताय. कोणताही पीस टॉप टू बॉटम गाडीचा चेंज नाही आहे. एकदम अशी टॉप कंडिशनमध्ये गाडी आहे. दोन हजार तेराचं मॉडेल असल्यामुळे या गाडीची जी आपण ऑफर लावलेली तर ती सव्वा पाच लाख रुपये लावलेली आहे. त्यामध्ये थोडंफार आपण कमी जादा करून देणार आहे. ऑल महाराष्ट्र या गाडीवर जी लोनची फॅसिलिटी आपण उपलब्ध करून देणार आहे तर ती चार ते सव्वा चार लाखापर्यंत देणार आहे. कमीत कमी व्याजदरामध्ये जी लोनची फॅसिलिटी आपण उपलब्ध करून देणार आहे त्यात इक्विटास स्मॉल फायनान्स बँकचा समावेश राहणार आहे. तर मित्रांनो, लवकरात लवकर माझे संपर्क करा. मित्रांनो, आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अजूनही नवीन नवीन कस्टमर लोकांनी चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून जे नवीन नवीन व्हिडिओ मी यूट्यूबला अपलोड करणार आहे तर ते सर्वात पहिल्यांदा तुम्हाला मिळून जाणार आहे. बरेच लोकांच्या कमेंट येतात मला, तर तुमच्याकडे गाड्या खूप महाग असतात. मित्रांनो, प्रत्यक्षात ज्यावेळेस तुम्ही मार्केटला फिरा तुम्हाला अंदाज येऊनच जाईल तुमचा विचार कुठपर्यंत आहे. आणि ज्यावेळेस तुम्हाला तुमचा शोध पूर्ण होणार नाही, गाडी लवकरात लवकर तुम्हाला चांगली गाडी मार्केटमध्ये मिळणार नाही, तर तुम्ही लगेच कलावती मोटरशी संपर्क साधा. तुमचा जो शोध आहे तर तो इथंच येऊन पूर्ण होणार आहे. त्यामुळे त्यानंतर तुम्हाला कळत क- कलावती मोटर्समध्ये थोड्याशा महाग का असतात गाड्या. प्रत्यक्षात व्हिजिट द्या. मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात अशी वाहन बाजार आहे का ते ते लाख ते दोन लाख किलोमीटरच्या गाड्या असतात, ते चाळीस पन्नास हजार किलोमीटर करून त्यात विकल्या जातात आणि त्याच तुम्हाला धार्जिन असतात. घेतल्यानंतर ते तुम्हाला कळतं, तोपर्यंत कळत नाही. फॅसल्याशिवाय गंमत लवकर कळत नाही. त्यामुळे एक वेळ अवश्य मार्केटला फिरा, थोडासा अंदाज येईल. धन्यवाद. व्हिडिओ आवडतो व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.